मयत झालेल्या भावाच्या खात्यातून मुलाच्या साहाय्याने चौऱ्याहत्तर हजारांची रक्कम काढून फसवणूक केल्याप्रकरणी वैजापूर पोलिसात अठरा फेब्रुवारी रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास बाप लेका विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणात सोनाबाई हिरालाल सुलाने वय पंच्याहत्तर वर्षे, राहणार डोणगाव, तालुका गंगापूर, हल्ली मुक्काम जलालनगर, छत्रपती संभाजीनगर यांनी फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांचा मुलगा रमेश सुलाने याचे आजाराने अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये निधन झाले होते. रमेश यांचा त्यांच्या गावी पोल्ट्रीचा व्यवसाय देखील होता. या पोल्ट्रीच्या व्यवसायात त्याचा सगुणा या कंपनीशी करार झालेला होता. यासाठी रमेश याने वैजापूर येथील एच डी एफ सी बँकेत खाते उघडले होते. कंपनीशी झालेले व्यवहार या खात्यामार्फत होत असे. जेव्हा रमेश हे मयत झाले तेव्हा खात्यामध्ये चोवीस हजार दोनशे चार इतकी रक्कम होती. त्यानंतर सगुणा कंपनीने त्यांच्या खात्यावर एकावन्न हजार चारशे एकवीस रुपये जमा केल्याने खात्यात चौऱ्याहत्तर हजार सहाशे बावन्न इतके पैसे जमा होते. रमेश याचे निधन झाल्याने फिर्यादी दुःखात असताना फिर्यादीचा दुसरा मुलगा प्रेमसिंग व त्याच्या मुलाने रमेश याच्या एच डी एफ सी बँकेतील खात्याचे चेक घेऊन गेला व प्रेमसिंग याने चेक वटवून मयत रमेश याच्या खात्यातील चौऱ्याहत्तर हजार रुपये मुलाच्या खात्यात जमा करून घेत फसवणूक केल्याने दोघा बापलेका विरोधात वैजापूर पोलिसात मंगळवार तारीख अठरा फेब्रुवारी रोजी दुपारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणाचा अधिक तपास वैजापूर पोलीस करीत आहेत.